नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म कुठे झाला? आपले ऑप्शन बघा, ए मुंबई, बी पुणे. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए मुंबई. प्रश्न क्रमांक दोन, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन आहेत बघा, ए सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे चोपन्न आणि बी सव्वीस ऑक्टोंबर एकोणावीसशे चोपन्न. या प्रश्नाचे अचूक उत्तर बघा, बी सव्वीस ऑक्टोंबर एकोणावीसशे चोपन्न. प्रश्न क्रमांक तीन, लक्ष्मीकांत बेर्डे यांचे निधन कधी झाले? ऑप्शन आहे ए सोळा डिसेंबर दोन हजार चार, बी सोळा डिसेंबर दोन हजार पाच. प्रश्नाचे उत्तर आहे ए सोळा डिसेंबर दोन हजार चार. प्रश्न क्रमांक चार, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन बघा, ए Priya berde, बी रुही बेर्डे. प्रश्नाचे उत्तर बघा, बी रुही बेर्डे. प्रश्न क्रमांक पाच, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय? ऑप्शन बघा, ए Priya berde, बी रुही बेर्डे. या प्रश्नाचे अचूक उत्तर बघा, ए प्रिया बेर्डे. प्रश्न क्रमांक सहा, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मृत्यू कोणत्या आजाराने झाला? ऑप्शन बघा, ए कॅन्सर, बी मूत्रपिंड. प्रश्नाचे अचूक उत्तर बघा, बी मूत्रपिंड. प्रश्न क्रमांक सात, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा पहिला हिंदी सिनेमा कोणता? ऑप्शन आहेत ए हम आपके है कौन, बी मैंने प्यार किया. उत्तर बघा, बी मैंने प्यार किया. प्रश्न क्रमांक आठ, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा पहिला मराठी सिनेमा कोणता? ऑप्शन आहे ए लेक चालली सासरला, बी अशी ही बनवा बनवी. आपल्या या प्रश्नाचे उत्तर बघा, ए लेक चालली सासरला. प्रश्न क्रमांक नऊ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या मुलाचे नाव काय? ऑप्शन आहे ए विवेक बेर्डे, बी Abhinay berde. प्रश्नाचे उत्तर पहा, बी Abhinay berde.
प्रश्न क्रमांक दहा, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा शेवटचा चित्रपट कोणता? ऑप्शन आहे ए झपाटलेला, बी पछाडलेला. उत्तर बघा बी पछाडलेला. प्रश्न क्रमांक अकरा, लक्ष्मीकांत बेर्डे यांचे कितव्या वयात निधन झाले? ऑप्शन आहे ए चाळीस, बी पन्नास. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी पन्नास. प्रश्न क्रमांक बारा, लक्ष्मीकांत बेर्डे यांनी किती चित्रपटात काम केले? ऑप्शन बघा ए एकशे पंच्याऐंशी, बी दोनशे पंच्याऐंशी. या प्रश्नाचे उत्तर बघा ए एकशे पंच्याऐंशी. प्रश्न क्रमांक तेरा, लक्ष्मीकांत बेर्डे यांनी लहानपणी कोणते काम केले? ऑप्शन बघा ए लॉटरीचे तिकीट विकली, बी चहा विकली. प्रश्नाचे उत्तर आहे ए लॉटरीचे तिकीट विकली. प्रश्न क्रमांक चौदा, लक्ष्मीकांत बेर्डे यांचे प्रोडक्शन हाऊसचे नाव काय? ऑप्शन बघा A Laxmikant arts, B Abhinay arts. प्रश्नाचे उत्तर आहे बी अभिनय आर्ट्स. प्रश्न क्रमांक पंधरा, लक्ष्मीकांत बेर्डे यांनी कोणत्या मराठी नाटकात पहिली भूमिका साकारली? ऑप्शन बघा ए टूर टूर, बी नसती आफत. प्रश्नाचे उत्तर आहे ए टूर टूर. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.